नमस्कार मित्रांनो, Dhanashri jadhav YouTube चॅनलवर आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी निसर्ग माझा गुरु हा अतिशय सुंदर असा निबंध घेऊन आलेले आहे. चला तर करूयात सुरुवात. खूप फळांनी लगडलेले झाड किती वाकलेलं असतं नाही? जणू काही रस्त्यावरून येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना स्वतःजवळ बोलावून या, माझी फळे खा, माझ्या सावलीत विश्रांती घ्या असं विनवत असतं. अशा डेरेदार वृक्षाच्या आसऱ्याला अनेक पशुपक्षी मुंगळे राहतात. अनेकांसाठी तो आश्रयदाता असतो. निसर्ग जे काही देतो त्यात हातचं काहीच राखलेलं नसतं. आपण मात्र आपल्या स्वभावधर्मानुसार सतत हातचं राखूनच देत असतो. पाण्यानं गच्च भरलेले ढग मुसळधार विरक्त भावनेनं धरित्रीला चिंब करतात. निसर्गातील सूर्य, चंद्र, तारे कधीही न कंटाळता रोजची हजेरी लावतातच. नद्या न कंटाळता वाहतात, अगदी रात्रंदिवस. झाडं आपल्या पानं, फुलं, फळांशिवाय आपलं संपूर्ण शरीर केव्हाही त्यागण्यासाठी तयार असतात. ही वृत्ती माणसांमध्ये यायला हवी. जंगलात राहणारी जंगली श्वापद भूक नसताना, कारण नसताना शिकार करत नाहीत आणि माणूस मात्र केवळ गंमत म्हणून एखाद्या प्राण्याचा जीव घेऊ शकतो. प्रत्येक ऋतूचं एक आगळंच सौंदर्य आहे, अगदी पानगळीचंही. मोठमोठे डेरेदार वृक्ष पर्णहीन होतात तेव्हा साधू संतांसारखे दिसतात. जगाच्या कल्याणा देह कष्ट व्हावा ही वृत्ती वृक्षांच्या बाबतीत अगदी सत्य ठरते. म्हणूनच तर गरिबांच्या घरात चुलीत लाकूड होऊन पेटतात. वृक्षांच्या समत्व दृष्टीनं वर्णन करताना संत ज्ञानेश्वर म्हणतात, जो खांडावया घाव घाली की लावणी जयाने केली, दोघा एकची सावली वृक्षा दे जैसा. वृक्षांचं जीवन ऋषितुल्य. धगधगत्या दुपारच्या उन्हात वृक्ष स्वतः तापून दुसऱ्यांना मात्र थंडगार सावली देतात. त्यांच्यावर दगड फेकणाऱ्यांना गोड फळं देतात. एवढंच नाही तर आयुष्य संपल्यावरही त्याची लाकडं आपली सेवाच करतात. एवढं करूनही त्यांना जगाकडून अपेक्षा मात्र काहीच नाही. स्वतःची मुळं जमिनीत खोल नेऊन वृक्ष स्वतःचं भोजन स्वतः प्राप्त करतात. स्वतःच्या पायावर उभं राहून दुसऱ्याची सेवा करण्याचा हा वृक्षांचा संदेश प्रत्येक समाजसेवकानं लक्षात ठेवण्यासारखा आहे. शहरात अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतं. खेडेगावात स्वावलंबी जीवनामुळे निरोगी निरामय जीवनाचा लाभ आपल्याला होतो, कारण खेड्यातील निसर्ग आजही बराचसा टिकून आहे.
निसर्गाच्या सानिध्यात चित्तवृत्ती प्रसन्न राहते, रोगराई दूर पळते. प्रदूषणमुक्त निसर्ग ही आपली अनमोल अशी राष्ट्रीय संपत्ती आहे. विज्ञानयुगात वृक्ष महात्म्य नावाचे स्रोत सर्वांनी जीवापाड जपले पाहिजे, कारण वृक्ष, वन यांच्या सहवासात खरी शांती मिळते. सर्व नद्या वाहताना रिकाम्या हाताने येत नाही, तर येताना आपल्याबरोबर गाळ, सेंद्रिय पदार्थ आणतात. त्यातून भूचर, जलचर व उभयचर जीवजाती वाढतात. निसर्गदेवता नियमानुसार चालणारी, कधीही न थकणारी. पावसाळ्यात हिरवाईचं पांघरूण, हिवाळ्यात धुक्यांची दुलई, उन्हाळ्यात रंगबेरंगी फळाफुलांची झालर निसर्गावर पसरते. फळांनी लगडलेल्या झाडावर दगडांचा मारा करणाऱ्यालाही ते झाड सुमधुर फळांचा वर्षाव करून तृप्त करतं, तेही अगदी निमूटपणे. धन्यवाद. मित्रांनो, तुम्हाला जर हा निबंधाचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक लाईक जरूर करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील व्हिडिओत. तोपर्यंत तुमची आणि तुमच्या कुटुंबाची काळजी घ्या. Take care, bye.